तर हा बघा आपण काय आणलंय चिकन. तर आता ह्यांची चालली तयारी आपल्या चिकनची मस्तपैकी. इथं पीठ भाजून घेतलंय, आता चालले. हो का इथं कोथिंबीर घेतली आहे गावरान, लसूण पण घेते. ह्याच्यामध्ये वरलं नारळ घेतलंय, अद्रक घेतली, लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतली. चला वाटू. तर हो का तेल टाकून घ्यायले मी. इकडं कांदा आणि टमाटर भाजायला टाकले आणि हो का इथं वाटण वाटून घेतले मस्तपैकी. इथं पीठ भाजले डबल डबल सांग. हळद टाकून घेतली. आता आपण टाकून घेऊ चिकन. तर आपण मीठ टाकून घेऊ. आपण हे पूर्णपणे पूर्ण मसाला टाकायचा आता आपल्याला. तर बघा आता मी मस्तपैकी भा हलवून घ्यायला लागले हे सगळं मस्त तेल सुटूस तर हो का. तर हे झालं कर्नाटक स्टाईल चिकन. म्हणजे कसं एकदम मी सुकं बनवणार आहे. त्याच्यानं आपलं मॅरिनेट केलं नाही काय नाही, मी आधी आपलं हो का असं मस्त परतून घ्यायला लागले. आणि आता ते कांदा टमाटर पण मस्त भाजायला ठरविल तर लालच करायचं, पण आता आणखी मीठ टाकायला लाल नाही करणार मी, चवीसाठी टाकन थोडी मिरची ला लालवारी, पण लाल नाही. हो का हे मस्त काळं झरझरीत भाजून घ्यायचे आपल्याला. तर आता ह्याला आपण झाकून ठेवून देऊ.
तर हा बघा मस्तपैकी वाव, बघा असं शिजायला लागलंय मस्त. त्याचं पूर्ण पाणी सुटूस तर ना आपल्याला शिजवून घ्यायचं. त्याच पाण्यामध्ये मस्त हा बघा मीठ टाकलेलं हे कसं उकळायला लागलं. काय आता ह्याला झाकून ठेवून आपल्याला ह्याच्यावर पाणी टाकायचं आहे, कारण ना आपल्याला परताय.
दिवसा झोपतात ना.
तर हा का फ्रेंड मी पाणी ठेवलेलं आता हा बघा बघा हा बघा वा बघा हे चिकनचा कलर. आपण पाणी टाकून घेऊ ह्याच्यात. हा बघा बघा कसं मस्त झालंय ना. थोडं आणि झाकून ठेवते. हा बघा हा का आता हे असं भाजलंय टमाटर हे बघा, आणि हे कांदा. तर आता वाटून घेते. तर आपलं चिकन आपलं मस्तपैकी चाललंय त्याचं काम. बघा तेल सुटलंय आता. तर मस्त मस्त या फ्रेंड जेवण करायला आमच्याकडं. आपलं चिकन शिजलंय वाव पूर्णपणे.
मग आधी चिकन खाऊन घेतलीस का नाही?
चला फ्रेंड, आपण भाजी बनवू आता. आता मी काय केलंय हो का, ह्याच्यामध्ये काळं वाटण वाटून घेतलं, टमाटा आणि कांदा थोडं ना. एक बारकं पोरगं आहे ना, त्याला लागत आहे हे. चार्जिंग बी संपली का काय काय माहिती. तर हा बघा आता टाकायले काळं वाटण मी मसाला टाकलाय. तर हा का हे घरचा मसाला, जेवढं लागेल तेवढं पाणी. तर आता हा बघा फ्रेंड, ह्याला उकळी फुटू देऊ. भया लाईट कशी लाग. हा बघा फ्रेंड, आता आपली भाजी रेडी झाली पूर्णपणे. वाव, हा बघा. तर हा बघा मस्तपैकी आता तरी बिरी तेल बिल सुटलं.
काय रिक्षा ठोकली का मग?
हो का, तेल सुटलंय मस्त. बघा आमची भाजी बघा. चला आता पूर्णपणे भाजी झाली तयार, रेडी. तर आता आपण जेवायला घेणार आहेत. हा बघा सुगंध पण एकदम छानपैकी सुटलाय. हो का,
हा.
आता बंद करून घेऊ गॅस. चार्जिंग संपायला लागली, संपली चार्जिंग. हा बघा,
आलूच्या भाकर खाल्ली.
हा काय आपलं भाजी.
खाल्ली.
खाल्ली.
आधी आम्ही
चिकन सोबत नाही खाल्ली.
हम्म.
डाळ घेतली. हा बघा.
गर्लफ्रेंड बोलले नाही म्हणून खायला गेला का बा? करू लागायला का भाकर?
काय तरी भात.